नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण तालुक्यात मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध. पेण तालुक्यातील खान मोहल्ला, खाटीक मोहल्ला, वडगाव, अंतोरे, वडखल, रोडे येथील मुस्लिम समाज, मुस्लिम बांधव हे शांतताप्रिय व देशप्रेमी असून पूर्वीपासूनच पेणमधील मुस्लिम समाज समता, बंधुता, एकता, सर्व धर्म समभाव, समानता आदी मानवतेचे मूल्य जोपासत आला आहे. देशाच्या प्रत्येक उपक्रमात, सुखदुःखात, गणेशोत्सवाच्या काळात, नवरात्रीच्या काळात, शिवजयंती, रामनवमीच्या काळात, नववर्षाच्या स्वागतासाठी मुस्लिम बांधव हिंदू बांधवांसोबत असतात. रमजान महिना, ईद, मोहर्रम मध्ये हिंदू बांधव मुस्लिम बांधवांसोबत नेहमी सहभागी होत असतात. गेली कित्येक वर्ष पेण तालुक्यात हा भाईचारा पाहायला मिळतो. भारतातील काश्मीर राज्यातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीसहून अधिक निष्पाप भारतीय व्यक्तींचा मृत्यू झाला. सव्वीसहून अधिक व्यक्तींचा मृत्यू झाल्याने भारत देश व इतर अन्य विविध देशाने सुद्धा हळहळ व्यक्त करत शोक व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे राहणारे एकनिष्ठ देशभक्त असलेले मुस्लिम बांधवांतर्फे दहशतवाद्यांचा निषेध करण्यात आला असून पेण तहसील कार्यालय व पेण पोलीस ठाणे येथे निवेदन देऊन मुस्लिम समाजाने आपला संताप व्यक्त केला. या निवेदनामध्ये असे नमूद केले होते की पेण तालुक्यातील मुस्लिम समाज भारत सरकारकडे मागणी करत आहे की अमानुषपणे हत्याकांड घडवून आणणाऱ्या दहशतवाद्यांचा, त्यामागील सूत्रधारांचा व त्यांना या घृणास्पद कामात मदत करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यावेळी लियाकत अली मुजावर, फैयाज इनामदार, शाकिब मुजावर, फारुख खोत, हमीद पठाण, असद अखवारे, राजू संगे, शब्बीर कसाई, अनीस मनियार, आसिफ पठाण, वसीम नाईक, अबू फजल मुजावर, अखलाक पठाण आदी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.